नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 17 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तर सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे तुरीला 2394 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7064 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7186 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6290 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6525 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे नांदेडला तुरीची 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6370 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आलेली आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6890 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7030 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6751 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6796 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6740 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6822 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6905 रुपये.